प्रेम म्हणजे गुलाबाची थंडी, प्रेम म्हणजेच गर्द धुक्याची बंडी, राव आहेत माझ्या प्रेमाची दहीहंडी. चंद्राचा शीतल गारवा, राव आहेत माझ्या मनातील प्रेमाचा पारवा. सुटलाय थंड वारा, त्यात पावसाच्या धारा, रावांच्या मिठीतच जाऊ दे माझा वेळ सारा. डोळ्यातल्या स्वप्नाला कधी प्रत्यक्षातही आणते, राव किती प्रेम करतात माझ्यावर हे न सांगताही जाणते. व्हॅलेंटाईन डेला देतात गुलाबाचे फूल, गुलाबाचं फूल आहे फुलाचा राजा, राव आहेत माझ्या हृदयाचा राजा. व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी ठरवले लग्न, राव आणि मी व्हॅलेंटाईन डे करण्यात मग्न. व्हॅलेंटाईन डेला आलाय सोमवार, राव आहेत माझ्या जीवनाचे सार. व्हॅलेंटाईन डे येतो फेब्रुवारी महिन्यात, तारीख आहे 14, रावांना आयुष्यभर साथ देण्याचा माझा आहे सौदा. प्रेम म्हणजे मधासारखे गोड, रावांच्या प्रेमाला नाही कशाची तोड.